नमस्कार, मी तेजस्वी तुमचं सर्वप्रथम स्वागत करते. आज या ठिकाणी मस्त असं उजनी धरणातून पकडून आणलेल्या माशाचा आम्ही कुरकुरीत मच्छी फ्राय बनवलेला आहे आणि याचं सारण बघू शकता की किती व्यवस्थित असं बसलं आहे आणि याचं सारण अजिबात निसटलेलं नाही. या पद्धतीनं आपण मच्छी करणार आहोत. चला तयारीला लागूया. यासाठी मी भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, त्यानंतर अद्रक, लसूण, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे याचं वाटण आता आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचं आहे. चला तर आपण यासाठी तयारी चालू करू. त्यासाठी मी वाटण आता केलेलं आहे मिक्सरमधून अद्रक, लसूण, खोबरं, भाजलेला कांदा, त्यानंतर इथं कॉर्नफ्लॉवर, मीठ, लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता कॉर्नफ्लॉवर आहे, 65 मसाला पण आहे, लाल मिरची पावडर आहे, अद्रक, लसूण, खोबरं मसाला आणि काळं तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला मच्छी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि अशी कोरडी करायची आहे. त्याच्यामध्ये पाणी अजिबात राहता कामा नये. अशी मस्त कोरडी मच्छी आम्ही केलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे आपण आता कॉर्नफ्लॉवर 65 मसाला, त्यानंतर त्याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर घेतली होती, मीठ घेतलं होतं, तो सगळं मसाला आपल्याला असं पाणी टाकून पातळ बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने आपण हा पातळ मसाला बनवलेला आहे. एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. या पेस्टमध्ये फक्त कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे आणि एक एक करून सर्व मच्छी आपल्याला या पातळ केलेल्या मसाल्यामध्ये टाकायचं आहे. या मसाल्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, लाल मिरची पावडर होती, मीठ होतं, तिखट होतं, 65 मसाला होता. आणि हे असं पातळ करून आपल्याला एक एक करून सर्व मासा आहेत ना ते आपल्याला ह्या सारणामध्ये घेऊन साईडला ठेवायचे आहेत. सर्व लेप या माशांना बसला पाहिजे, वरून खालून सगळा व्यवस्थित असा आपल्याला करायचा आहे. सगळं एक एक करून आपण सर्व मासा आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि ते एकावर एक ठेवायचे म्हणजे काय होतं तर खालच्या माशांना त्याचा जो लेप आहे तो आपोआप लागला जातो. हे मासे जर तुम्ही आमच्या पद्धतीने बनवले तर तुमचे मासे एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होतील. जे सकाळी केलेले मासे संध्याकाळपर्यंत एकदम कुरकुरीत राहतील. तुम्हाला नंतर कढईमध्ये टाकून तेल गरम करण्याची गरज नसेल, पण तुम्हाला गरम जर खायचं असेल तर तुम्ही गरम करू शकता, नाहीतर सकाळी जर मासे तळलं तर संध्याकाळपर्यंत आहे असे एकदम कुरकुरीत राहतील. आता सगळ्या माशांच्या वरती आपल्याला हा लेप लावून घ्यायचा आहे.
एक एक करून सगळ्या माशांना आपण हा कॉर्नफ्लॉवरचा लेप लावून घेणार आहोत. चवीला अत्यंत खमंग आणि खुसखुशीत असे हे मासे लागतात. हा माशातला चिलापी हा प्रकार आहे. तुमच्याकडे जर कोणते मासे भेटत असतील ते पण या पद्धतीने बनवले तर खूप कुरकुरीत आणि क्रिस्पी होतील. आता राहिलेलं सारण आहे ते आपण या माशांवर टाकणार आहे आणि हे मासे नंतर अर्धा तास आपल्याला मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं तर माशाला आपण जे साहित्य लावलं आहे ते आतपर्यंत जातं आणि मासे खूप चवीला खमंग आणि खुसखुशीत लागतात. यासाठी आपण अर्धा तास असेच मासे ठेवणार आहोत. सर्व माशांना व्यवस्थित असा या सारणाचा लेप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅस चालू करायचा आहे आणि साधारणतः आपल्याला एवढ्या माशांसाठी पाव किलो तरी तेल साधारणतः पाऊण लिटर तरी तेल लागेल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅस चालू करून ज्यावेळेस तेल तापलं जाईल त्यावेळेस आपल्याला असं एक एक करून व्यवस्थित असं मासा आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचं आहेत. एक एक करून आता आपण सर्व मासे या तेलामध्ये सोडणार आहोत. मासं तेलामध्ये सोडताना थोडीशी काळजी घ्यायची, कारण जर माशाचा पीस तेलामध्ये जर निसटला तर ते मासे आपल्याला माशातलं तेल म्हणजे कढईतलं तेल आहे ते मासे तळण्यासाठी घेतलं होतं ते आपल्या हाताला भाजू शकतं. त्यामुळे अजिबात मासे तेलाच्या कढईमध्ये सोडायचे आहेत. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मासे खालच्या साईडनं व्यवस्थित असे तळले गेले की आपल्याला गॅसची फ्लेम ही कमी करायची आहे आणि झाऱ्याने आपल्याला अगोदर चेक करायचं आहे की खालची साईड व्यवस्थित अशी तळली गेले का, ते निसटतात का, आणि ते आपल्याला नंतर पलटी करायचे आहेत. आणि गॅसची कमी फ्लेम ठेवूनच आपल्याला हे मासे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं तर एकदम कुरकुरीत असे मासे होतात आणि एकदम शांत ज्यावेळेस मासे करतो त्यावेळेस एकदम गॅसची फ्लेम ही कमी आणि एकदम शिस्तीत शांत करायची. गडबड करून जर मासे तळले पटकन मोठ्या गॅसवर तर काय होतं, ते पीस आहेत ते कढईला चिकटतात आणि खायला पण व्यवस्थित लागत नाहीत आणि त्याच्यामध्ये तेल पण आतमध्ये जास्त गेलं जातं.
आता व्यवस्थित आपण इथं उलतं पालतं मासे करणार आहोत, त्याच्यामुळे ते व्यवस्थित तेलामध्ये तळले जातात. कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे मासे तेलामध्ये व्यवस्थित असं तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता की किती एकदम खमंग खुसखुशीत असं मासे तेलामध्ये तळलं गेलं आहेत आणि एकदम कुरकुरीत असं हे मासे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता ताटामध्ये टाकलं की एकदम कुरकुरीत असा या माशांचा आवाज येतोय. हे बघा, खूप छान कलर पण आलेला आहे आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत हे मासे. संध्याकाळपर्यंत आहे असे राहतात. गरम खायचं असेल तेवढं फक्त तेलात तुम्ही गरम करून घ्या, नाहीतर तव्यावरती गरम केलं तरी चालतंय. नाहीतर संध्याकाळपर्यंत आहे असे एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत, सकाळचे केलेले संध्याकाळपर्यंत असे कुरकुरीत राहतात. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही पण या पद्धतीने मासे नक्की करून बघा, तुमचे पण मासे एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होतील. आणि आमच्या पद्धतीने तुम्ही जर मासं बनवलं तर या माशाचा वरचा जो आपण लेप लावला आहे तो व्यवस्थित राहावा, माशावरून तेलामध्ये गळून जाऊ नये, त्यासाठी काही तुम्ही आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.